मित्रांनो, मी Santosh Gupta, Aadarsh sarpmitra group या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. माझ्यासोबत आज सर्पमित्र अस्मित बागुल हा देखील आहे. आज आपल्याला एक कॉल आलेला आहे की बिलाडी या गावातील, धुळे शहरातील बिलाडी या गावामध्ये साप निघालेला आहे. एका शेताच्या ठिकाणी असलेल्या ते काही शेतमजूर असतात त्यांच्या घरामध्ये साप आहे. आता आपण तिथे पोहोचलेलो आहोत. आता बघूया कुठला साप निघतो ते. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. कुठे पाहिला? इथं आहे का? ओके.
काहीतरी खायला होती.
अंडा काय म्हणतो?
हो, बरं, कुठे गेली ती?
हा.
माझ्याकडे इकडे बाहेर आण.
दोन इकडं बाहेर. हा का?
खाते येईल ना ते?
नाही,
नाही का?
त्याने काही खाल्लंय त्याच्यामुळे
केव्हाच एकाच जागेवर स्थिर होता म्हणलं.
खाल्लंय ना त्याने.
खाल्ले असते.
ते गरम आहे ना या साईड. ते काढून घ्या दादा.
ते काढ, नेट काढ, सामान नेट त्याला.
झाकण.
कोणी जातात नाही.
मग चला आणि भाऊ.
हा नाग आपण आता पकडलेला आहे. विषारी इंडियन कोब्रा याला म्हटलं जातं. याला जसं पकडलं आपण तसं निसर्गाला पुन्हा सोडू. धन्यवाद. आपण जो काही आत्ता नाग पकडला तो आता पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात आपण सोडत आहोत त्याला. तुम्ही बघाल आता त्याला सोडताना. ॲक्च्युली निसर्गाचा नियमच आहे, जीवो जीवस्य भोजनम. एक जीव दुसऱ्या जीवाला खाऊन आपली उपजीविका भागवून तो जगत असतो. मित्रांनो, कधीही तुम्हाला कुठलाही साप दिसला तर कृपया आम्हाला बोलवा, आम्ही तिथे येऊ, त्याला वाचवू. आता तुम्ही बघाल याला सोडताना.
Bye bye. धन्यवाद मित्रांनो. कृपया तुम्हाला साप दिसला तर आम्हाला सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करा, त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा हा नियम आहे. कृपया कोणी साप वाचून मारण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.